News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
हिंगोली जिल्ह्यातील तीनही नगराध्यक्ष पदाची आरक्षणाची सोडत झाली आहे. तिन्ही नगरपालिकेत महिला राज येणार असून नगराध्यक्ष पद महिलांसाठी राखीव सुटलंय. यामध्ये कळमनुरी आणि वसमत हे खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव असून हिंगोली नगरपालिकेचं नगराध्यक्षपद हे ओबीसी महिलांसाठी राखीव सुटलेलं आहे. यामुळं मागील वर्ष 6 महिन्यापासून ते कालपर्यंत नगराध्यक्षपदासाठी गुडघ्याला बाशिंग लावून बसलेले व रोज स्वतःची जाहिरातबाजी करणारे जे जे नगराध्यक्षपदाचे विविध शहराचे व विविध पक्षांचे स्वयंघोषित भावी नगराध्यक्ष होते, मात्र जसं आरक्षण महिलांना राखीव झालं हे कळलं की लगेच त्यांनी बायकोला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार स्वतः घोषित करून बायकोसोबतच्या फोटोचं फ्लेक्स बनवून घेतले आणि चौका चौकात व सोशल मीडियावर झळकवले. म्हणजेच मी नाही तर माझी बायको नगराध्यक्ष होईल हेच हेतू ठेवून पक्षाचा आदेश किंवा पक्षानं तिकीट जाहीर न करताच स्वतःच्या बायकोचं उमेदवारी जाहीर करणारे हे महाभाग अति घाई तर करत नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणजे नगराध्यक्षपदाचा तिकीट हे दुसऱ्यांना मिळणार नसून त्यांच्या घरातच राहील असं त्यांनी स्वतःच घोषित करून टाकलंय. आता हास्यास्पद गोष्ट म्हणजे पहिली गोष्ट तिकीट यांच्या पत्नीला मिळणं, दुसरी गोष्ट यांची पत्नी निवडून आल्यावर नगराध्यक्ष होणार, पण फिक्स नगराध्यक्ष, भावी नगराध्यक्ष अशा प्रकारचे बॅनरबाजी करत सध्या तरी स्वतःचं समाधान करून घेत आहेत. नागरिकांना मात्र याच बॅनर पाहून, सोशल मीडियावरील पोस्ट पाहून आनंद घेत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.